ही सकाळी 4:30 वाजता खोटेनगरहून गाडी निघली आणि 1 किलोमीटर जाताबरोबरच आपलं बांभोरी पुलाजवळ हा अपघात झालेला आहे. नेमकी जे डंपर होतं समोरचं, ते रेतूचं डंपर होतं आणि ते रॉंग साईड होतं. याच्यामध्ये तीन लोक आता मृत्युमुखी पडलेले आहेत आणि बाकी तीन गंभीर जखमी आहेत. त्यांची अजून चिंताजनक स्थिती त्यांची आहे. तर मी सांगेल की जेणेकरून कित्येक घर या आता बर्बाद झालेले आहे, म्हणजे तीन लोकांची या ठिकाणी मृत्यू पडलेले आहेत.
कुठे जात होते नेमके ते?
ते रामेश्वर जात होते. सकाळी 4:30 वाजता इथून निघले होते.
देवाच्या दर्शनासाठी? देवाच्या दर्शनासाठी?
हो, देवदर्शनासाठी जात होते ते.
कुठले ते का
एक वराड बुद्रुक, त्याची फोर व्हीलर आहे ती क्रुझर आणि बाकीचे दोन घरचे आहेत.
कुटुंबातले?
नाही, वेगवेगळे आहेत.
काय नाव?
मी संदीप सुरळकर, शिवसेना उपता.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.